नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई यांच्याकडून दिलेल्या निर्देशानुसारच 2019 पूर्वीच्या वाहनांना सुद्धा आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. हा नवा नियम नेमका काय आहे, ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट याच्यामध्ये काय नेमके बदल करण्यात आलेले आहे, हा नवा नियम काय आहे आणि या सगळ्या विषयासंदर्भामध्ये बोलण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत पुणे प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकारी अर्चना गायकवाड. TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. अगदी सुरुवातीचा पहिला प्रश्न, हा नवा नियम नेमका काय आहे आणि कशी असणार ही प्लेट?
केंद्रीय मोटर वाहन नियम 1989च्या नियम 50नुसार high security registration plate number plate ही सर्व वाहनांना बसवणं गरजेचं आहे. रस्ते आणि महामार्ग मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या 2018च्या निर्णयानुसार 1 एप्रिल 2019 नंतर उत्पादित झालेल्या सर्व वाहनांना HSRP वाहन प्लेट ही कंपल्सरी केलेली आहे आणि त्यापूर्वीच्या वाहनांना HSRP number plate compulsory करण्याबाबत राज्य शासनाने धोरण ठरवणं अपेक्षित होतं. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने दिलेल्या निर्देशानुसार, परिवहन आयुक्त कार्यालयाकडून आलेल्या निर्देशानुसार 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहनांना 31 मार्च 2025 पूर्वी HSRP number plate बसवणं हे बंधनकारक केलेलं आहे.
ही जी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणार आहे, काय फायदा होणार आहे याने?
हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जी आहे, या ह्याच्यानी ज्या नंबर प्लेटच्या बाबतीत लोक जी छेडछाड करतात, बनावट नंबर प्लेट जे लावतात आणि ती नंबर प्लेटला सगळ्यांना आळा बसेल. त्याचनुसार आपला सुरक्षा म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा अबाधित राहण्याच्या दृष्टीनेही त्याच्यामध्ये महत्त्वाचं कार्य केलं जाणार आहे. ज्या ह्याच्यामध्ये खूपशा लोकांच्या तक्रारी येत असतात की माझ्या गाडीला चुकीचं चलन पडलेलं आहे, माझी गाडी या ठिकाणी नव्हतीच आणि मला चलन पडलेलं आहे, आज माझी गाडी समजा पुण्यात आहे पण मला चलन माझी गाडी दुसऱ्या ठिकाणी आहे असं म्हणून पडलेलं आहे. तर त्या ह्याच्यामध्ये ज्या बनावट नंबर प्लेट लावून वगैरे ज्या काही गाड्या चाललेल्या जात आहेत त्या गाड्यांना त्यांच्यावर कारवाई करणं आणि त्या गाड्यांवर आळा आणणं जास्त सोयीस्कररित्या होणार आहे. ह्याच्यात
ह्याच्यासाठी शुल्क आकारणी कशी आहे?
टू व्हीलर्स आणि ट्रॅक्टरसाठी 450 आहे, थ्री व्हीलर्ससाठी 500 रुपये आहे आणि light motor vehicle, passenger cars, medium commercial vehicles, heavy commercial vehicles आणि ट्रेलर्स वगैरे जे आहेत त्याच्यासाठीची आहे 745 रुपये एक्सक्लुडिंग GST आहे.
हे जे शुल्क आहे, ही शुल्क आकारणी तुम्ही सांगितलेली आहेच, मात्र ह्याच्यामध्ये उद्देश नेमकं काय आहे तुम्ही तो देखील सांगितलेला आहे. मात्र ही जी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणार आहे तर याने अजून काय काय नेमकं फायदा होणार आहे आणि याचा काय उद्देश असणार आहे आणखी?
याच्यामध्ये असं आहे की जेव्हा तुम्ही वाहनं चेक करता तर आता सगळीकडे तुम्ही बघत असाल की एक्सप्रेस हायवेवर वगैरे ITMS systems आहेत की जेणेकरून तुम्ही जर वाहनांचा स्पीड वाढवलेला असेल किंवा चुकीच्या लेनमधनं जात असाल तर तुमची गाडी न थांबवता डायरेक्ट त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर चलन येतं की ती त्याच्यामधनं तुम्हाला लगेच कळलं जातं की गाडी न थांबवता, म्हणजे एखादीची गाडी चालू आहे ती न थांबवता त्याच्यावरची कारवाई केली जाते. तर या HSRPमुळे जी काही नंबर प्लेट वगैरे जे नंबर्स आहेत ते कॅप्चर करणंही सोपं राहणार आहे. त्याच्यामुळे एखाद्या गुन्ह्यामध्ये किंवा कशात जर गाड्या काही असतील तर त्याच्याबाबतचं इमिजिएट तुम्हाला त्या सापडता येऊ शकतील त्याच्याने.
याची प्रक्रिया काय आहे, ती कुठे करता येईल?
ह्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये 3 झोन्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये झोन 1 आहे. त्या झोन 1मध्ये आपला पुणे जिल्हा येतो आहे. तर पुणे जिल्ह्यासाठीचं MS Rosmata safety systems limited ह्यांना दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या इक्विपमेंटसाठीचे 69 सेंटर्स निवडलेले आहेत की जे पुण्यामधले डीलर्सच आहेत. तर त्यांच्याकडनं ही सुविधा त्यांना प्राप्त होऊ शकते. या सुविधेमध्ये असंही आहे की तुम्हाला त्या डीलरशिपमध्ये जायचं नसेल तर तुम्ही घरीसुद्धा याबाबतची फॅसिलिटी अवेल करू शकता. त्याच्याबाबतचे त्यांचे जे काही एक्स्ट्रा चार्जेस असतील ते भरावे लागतील. जेव्हा तुम्ही त्याच्या वेबसाईटवर जाल mhhsrp.mhhsrp.comवर जेव्हा जाल, ते साईट ओपन केल्यावर तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या बाबतची प्रक्रिया त्याच्यामध्ये त्यांच्या दिसून येते आहे. आणि त्याच्यामधनं त्यांचे 2 ऑप्शन्स येतात की तुम्ही डीलरशिपला जाऊन करणार आहेत का तुम्हाला घरी करायचे, अवेल करायचे. जे आपण ऑप्शन सिलेक्ट करू त्याच्यानुसार त्याचे जे फीज आहेत ते फीज आणि येतील आणि त्यानुसार तुम्हाला अपॉइंटमेंट घेऊन त्याच्यामध्ये अपॉइंटमेंट त्याच्यामध्ये टाईम स्लॉटसुद्धा आहेत की जेणेकरून तुम्हाला जे कन्व्हिनियंट टाईम स्लॉट्स असतील ते तुम्ही सिलेक्ट करून तुमचं व्हेकलला जाऊन तुम्ही HSRP बसवू शकाल.
पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागात असणार आहेत हे?
हो, 69 जागी त्यांनी त्यांचे इक्विपमेंट्स ते बसवलेले आहेत. कारण HSRP number plate बसवताना त्याच्यासाठी वेगळी ब्रॅकेट असते, त्याच्यासाठी लागणारे स्क्रूज वेगळे असतात, त्याची फिटमेंट जी आहे ती प्रोसेसच टोटली वेगळी आहे. त्याच्यासाठी त्यांचे इक्विपमेंट सेंटर्स आहेत जे 69 ठिकाणी त्यांनी पुण्यात सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर ते अजून ते सेंटर्स वाढवायची प्रक्रिया त्यांची सुरू आहे.
सपोज एखाद्या व्यक्तीला त्याच्यामध्ये पण अडचण निर्माण झाली तर अशा व्यक्ती काय करू शकतात, कुठे संपर्क साधू शकतात?
हां, याच्या बाबतीमध्ये आमच्या ऑफिसलाही आम्ही एक मदत कक्ष केलेला आहे की ज्याच्यामध्ये HSRPच्या हे जे वेंडर्स आहेत रोजमार्टाचे त्यांचे प्रतिनिधी तिथे आहेत आणि त्यानुसार आम्ही त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स, त्याच्यानुसार त्यांचं ग्रीवेन्स ईमेल ॲड्रेस आणि कस्टमर केअरचा जो मेल ॲड्रेस आहे हेही सगळे आम्ही न्यूजपेपर थ्रू पब्लिश केलेले आहेत. त्याचबरोबर इथेही केलेले आहेत आणि त्यांच्याशी ते संपर्क साधून त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्याबाबतचं ते त्यांना मार्गदर्शन करतील. की high security registration number plate तयार झाल्यानंतर जेव्हा त्याचं फिटमेंट होतं तर व्हेकलच्या पुढच्या साईडला आपण प्लेट लावतो आणि मागच्या साईडलाही लावतो. त्याचे फोटोज काढून घेऊन ते फोटोज त्यांनी अपलोड करायचे आहेत आणि त्यांना ते अपलोड झालेले फोटो जी वाहन प्रणाली आहे आमची, ज्याच्यावर व्हेकलच्या बाबतचं आपल्याला समजा व्हेकलचं रजिस्ट्रेशन म्हणजे डुप्लिकेट RC काढायची असेल किंवा व्हेकल ट्रान्सफर करायचं असेल, त्याच्याबाबतची जे काही कामकाज ज्या प्रणालीवर चालतं त्या वाहन प्रणालीला ते फोटोज टॅग केले जातील आणि त्याच्यावरनं त्याच्यामध्ये HSRP बसवली आहे किंवा नाही हे लगेच आम्हाला दिसून येईल. तर जेव्हा आमचे ऑफिसर्स जेव्हा आमचे ई चलन मशीन्सवर चेक करतील आणि त्याच्यात लक्षात आलं की ह्याचा फॉर्मॅट जरी HSRP सारखा दिसतोय पण ही वाहनला टॅग झालेली नाही आहे, ह्याचा अर्थ ती बनावट आहे. तर त्यानुसार मग आम्ही त्या मोटर वाहन मालकावर मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करू.
काही जण असे असतात की त्यांना सोयीनुसार नंबर प्लेट हवी असते, जसं की वेगवेगळ्या नावांच्या आधारे पण काही नंबर प्लेट असतात, तर त्या गोष्टींना पण याच्यामुळे कुठेतरी आळा बसेल का?
हो, नक्कीच, नक्कीच. कारण HSRPमध्ये जो काही केंद्र शासनाने दिलेला रजिस्ट्रेशन नंबर प्लेटसाठीचा जो फॉर्मॅट दिलेला आहे त्याच त्या फॉर्मॅटमध्ये असते, त्याच्यामुळे नक्कीच त्या गोष्टीला आळा बसेल.
जर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवली नाही तर दंडात्मक कारवाई तर होईलच, मात्र दंडात्मक कारवाई व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही होऊ शकतं का?
हो, वाहन प्रणालीवर ही जी काही HSRP number plate आहे ही वाहन प्रणालीवर टॅग होणार आहे. जर ही नंबर प्लेट टॅग झाली नाही तर वाहन मालक जेव्हा आमच्याकडे विमा म्हणजे त्यांच्या गाडीचा कर्ज घेतलेला असेल, त्याचं कर्ज बोजा उतरवणं किंवा चढवणं, त्याचबरोबर त्यांच्या वाहनाचा ॲड्रेस बदलायचा असेल, त्यांना वाहन मालकी ट्रान्सफर करायची असेल, इन्शुरन्स अपडेट करायचं असेल, तर ही त्यांची कुठलीच कामं होणार नाहीत जर त्यांनी HSRP नवीन नंबर प्लेट बसवली नाही तर.
आणि एक शेवटचा प्रश्न, आवाहन काय असेल आता सगळ्यांना?
सगळ्या लोकांना आम्ही हेच आवाहन करू की HSRP number plate बसवून घ्या, जेणेकरून राष्ट्रीय सुरक्षा अबाधित राहील. त्याचबरोबर बनावट नंबर प्लेटचे वापर जो होतो त्या गोष्टींनाही आळा बसेल आणि आपण सगळे सेक्युअर आणि सेफ्टी राहण्याच्या दृष्टीने प्रयत्न करूया HSRP number plate लावून.
तर पुणे प्रादेशिक परिवहन विभागाकडून हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं हे बंधनकारक असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी नंबर प्लेट बसवण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे, जेणेकरून बनावट ज्या नंबर प्लेट्स आहेत त्यांना कुठेतरी आळा बसेल हाय सिक्युरिटी नंबर प्लेटमुळे. त्यामुळे ज्या 2019 पूर्वीची जी वाहनं आहे त्यांनी सुद्धा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही 31 मार्च आधी बसवणं आता बंधनकारक असणार आहे, अन्यथा तुम्हाला पुढील कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह मी माधुरी कुमकर, TOP NEWS MARATHI, Pune.